स्टाफ सिलेक्शन कमिशनमध्ये एकूण 40,000 पदाची जाहिरात आलेली आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये त्याबद्दल संपूर्ण माहिती बघूयात. जर चॅनलवर तुम्ही नवीन आला असेल, पहिल्यांदा आला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी जे काही व्हिडिओ अपलोड करेल त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. ठीक आहे, तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल ही जाहिरात आहे. तर तुम्हाला बघा दिलेलं आहे भारत सरकार कर्मचारी चयन आयोग. तर हे SSCची जी आहे ते जाहिरात आहे, याबद्दल आपण पूर्ण माहिती बघूया. तर बघा, to be publish on the website of the commission, SSCची website आहे, त्यावर ही जाहिरात पब्लिश केलेली आहे. 5/9/2024ला ही जाहिरात आलेली आहे. तर आपण आता बघूया याच्यामध्ये कुठले कुठले पदं आहेत ते. एकूण 40,000 पदं आहेत. तर त्यामध्ये कुठल्या कुठल्या वेगळ्या पोस्टसाठी पदं आहेत ते आपण बघूया. पेमेंट काय आहे ते, पूर्ण याची प्रोसेस कशी आहे ते बघायचे. ठीक आहे, तर बघा ह्याने दिलेलं आहे कॉन्स्टेबल GD. त्याच्यानंतर कॉन्स्टेबल GD जे आहे ते CAPFमध्ये आहे, सेंट्रल आर्म पोलीस फोर्समध्ये. त्यानंतर SSF, rifleman GD, Assam rifle, त्यानंतर हे सिपॉय आहे, नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोची जी एक्झाम असते त्याच्यामध्ये एवढ्या साऱ्या ह्याच्यामध्ये पद आहेत. ठीक आहे, तर ह्याचं जे ऑनलाईन फॉर्म भरण्याची जी तारीख आहे ती 5/9/2024 पासून ते 14/10/2024 पर्यंत, म्हणजे तुम्ही 14 ऑक्टोबरपर्यंत तुम्ही ऑनलाईन याचा अर्ज करू शकता. Last date and time for receipt of online application form, तुम्ही 14/10 रात्री 11 वाजेपर्यंत तुम्ही तुमच्या ॲप्लिकेशनची प्रिंट तुम्ही काढू शकता. त्यानंतर दिलेलं आहे त्यांनी last date and time for making online fee payment, तुम्ही 15 ऑक्टोबरपर्यंत, 15 ऑक्टोबर रात्री 11 वाजेपर्यंत तुम्ही ऑनलाईन पेमेंट करू शकता, त्यानंतर नाही करू शकत. त्यानंतर date of window for application form correction including online payment of correction charges. तर तुम्हाला जर तुमच्या फॉर्ममध्ये काही करेक्शन करायचं असेल, फॉर्म चुकला असेल, तुम्हाला त्यामध्ये काही करेक्शन करायचं असेल तर तुम्ही 5/11 पासून तर तुम्ही 7/11 म्हणजे 5 नोव्हेंबरपासून तर तुम्ही 7 नोव्हेंबरपर्यंत तुम्ही जे आहे ते याच्यामध्ये करेक्शन करू शकता. ऑनलाईन पेमेंट असो किंवा अदर तुमचं काही मिस्टेक झाले असेल ते तुम्ही त्याच्यामध्ये करू शकता. Tentative schedule of computer based examination, तर कॉम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन आहे तर ही जानेवारी ते फेब्रुवारीच्या मध्ये या 2 महिन्यामध्ये ही एक्झाम जी आहे ते पूर्ण होणार आहे 2025. तर अदर इन्फॉर्मेशन बघूया आपण. तर ही जी examination, the notice of the examination will be published by the SSC based on the scheme of examination and the vacancies provided by the MHA. तर ह्याची जी एक्झामिनेशनची जी काही माहिती असेल ती तुम्हाला SSCच्या वेबसाईटला तुम्हाला मिळून जाईल. Application form will be expected, application form will be through online mode only, फक्त ऑनलाईनच ॲप्लिकेशन करू शकता. त्यानंतर कॉम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन आहे, तुम्ही तुमच्या 13 रिजनल लँग्वेज आहेत त्याच्यामध्ये एवढ्या लँग्वेज आहेत बघा, इंग्लिश, हिंदी, त्यानंतर बंगाली असेल, गुजराती असेल, कन्नडा, कोकणी, मलयाळम, मणिपुरी, मराठी. या आपली मराठी आहे तर आपण मराठीमध्ये हे जे आहे ते एक्झामिनेशन आपण देऊ शकतो. त्याच्यामध्ये तुम्हाला जे आहे ते फिजिकल, तर नॉर्मली आता हे SSC जे आहे त्याच्यामध्ये फिजिकल होत असते.
तर याच्यामध्ये फिजिकल पण तुम्हाला द्यावं लागणार आहे. त्यानंतर याच्यामध्ये पे स्केल दिलेला आहे बघा. पे स्केल आहे ह्यांचं पे लेवल जे आहे ते 18,000 ते 56,000 रुपये आहे. तर तुम्हाला ह्याच्यामध्ये सॅलरी असणार आहे ते जवळपास 21,700 रुपयापासून तर 69,100 रुपयापर्यंत ही सॅलरी आहे. ही सॅलरी जी आहे ती तुमच्या पोस्टवर आहे, वेगळ्या वेगळ्या पोस्टला वेगळी वेगळी सॅलरी आहे. ठीक आहे. तर बघा, यांनी ते पोस्ट दिले आहेत, vacancy, detail of vacancy are the below. ठीक आहे. तर इथे यांनी वेकन्सी दिलेल्या आहेत, एकूण 39,481 वेकन्सीज आहेत. तर ह्याच्यामध्ये BSF, CISF, CRPF, SSB, ITBP, AR, SSF आणि NCB, तर हे एवढ्या पोस्ट आहेत. तर ह्याच्यामध्ये कास्ट वाईज वेगळ्या वेगळ्या जागा आहेत, हे तुम्ही बघून घ्या. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे मी जाहिरातीची, तुम्ही डायरेक्ट त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही या जाहिरातीला येऊ शकता. त्यानंतर त्यांनी age limit दिलेलं आहे बघा. age limit जे तुमचं आहे ते तुमचं वय जे आहे ते 18 ते 23 वर्ष असायला पाहिजे. तुमचं वय 18पेक्षा कमी नसायला पाहिजे आणि 23पेक्षा जास्त नसायला पाहिजे. सरळ सरळ तुम्ही असं समजून जा, 1/1/2025 candidate born not before 2/1/2022, 1 तारखेला 1/1, 1 जानेवारी 2025, 1 जानेवारी 2025नुसार त्या तारखेनुसार तुमचा जो जन्म आहे तो 2002, 2 जानेवारी 2002च्या अगोदर झालेला नसला पाहिजे, त्यानंतर झालेला असला पाहिजे आणि 1/1/2007च्या अगोदर जे आहे तुमचा जन्म 1/1/2007च्या नंतर जन्म तुमचा झालेला नसला पाहिजे. ठीक आहे. त्यानंतर ह्यांनी याच्यामध्ये काही कॅटेगरी वाईज एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे. तर SC STला याच्यामध्ये 5 वर्ष सूट आहे, OBCला 3 वर्ष सूट आहे. तुम्ही जर एक सर्व्हिसमॅन असाल तर तुम्हाला 3 वर्ष याच्यामध्ये सूट दिलेली आहे. जर तुमचं रिलॅक्सेशनमध्ये तुम्ही येत असाल तर तुम्ही हे सगळं वाचून घ्या, याच्यामध्ये काही त्यांनी पॉईंट दिले आहे ते पॉईंट वाचून घ्या. त्यानंतर एज्युकेशन qualification दिलेलं आहे की तुम्हाला याच्यामध्ये तुमचं एज्युकेशन काय असायला पाहिजे. तर the candidate must have pass the matriculation or 10th class examination from a recognized board university as on before the cut off date is 1/1. म्हणजे तुमचे जे आहे ते 10वी पास तुम्ही असायला पाहिजे 1 जानेवारी 2025नुसार. 1 जानेवारी 2025च्या अगोदर तुमची 10वी जी आहे ती तुम्ही पासआउट झालेले असायला पाहिजे रिकग्नाइज बोर्ड किंवा युनिव्हर्सिटीनुसार. ठीक आहे. तर त्यांनी दिलं आहे how to apply, apply कसं करायचं आहे. All the candidate who wish to apply in response this examination notice and have not generated their own one time registration on the new website of the commission. यांची नवीन वेबसाईट आलेली आहे ssc.gov.in. या वेबसाईटला आपल्याला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं आहे. ठीक आहे. तर ही त्यांची जुनी वेबसाईट आहे ssc.nic.in. ही अगोदरची वेबसाईट होती, ही वेबसाईट आता बंद झालेली आहे, यावर फॉर्म एक्सेप्ट होणार नाही आहेत. ठीक आहे, ही तुम्ही लक्षात घ्या, या वेबसाईटला फॉर्म घेणार नाही आहेत ते.
या वेबसाईटला. आता ही नवीन वेबसाईट आहे. मी तुम्हाला या वेबसाईटची पण लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. ठीक आहे, ही वाली वेबसाईट आहे, ही नवीन वेबसाईट आहे, आपण इथनं अप्लाय करू शकतो. तर मी तुम्हाला याची पण ही जी ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक आहे ती पण मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, तुम्ही तिथनं डायरेक्ट या वेबसाईटला येऊ शकता. त्यानंतर दिलं आहे ॲप्लिकेशन फीज. तर ॲप्लिकेशन फी जी आहे ती 100 रुपये आहे. त्यानंतर women candidates and candidates belonging to SC, schedule ST, त्यानंतर ex serviceman eligible for reservation are. तर तुम्ही जर SC ST candidate असाल किंवा एक्स सर्व्हिसमॅन असाल किंवा वुमन, तर महिलासाठी वगैरे जी आहे ती फी नाही आहे, तुम्ही हा फॉर्म फ्रीमध्ये भरू शकता. ठीक आहे, तर तुम्ही भीम UPI असेल, नेट बँकिंग, तुमचं डेबिट कार्ड वगैरे क्रेडिट कार्डने तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन तुम्ही ऑनलाईन जे आहे ते पेमेंट तुम्ही करू शकता. Fee can be paid by the candidates up to 15. हे तर मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे. तुम्ही 15/10/2024पर्यंत रात्री 11 वाजेपर्यंत तुम्ही ऑनलाईन पेमेंट करू शकता. तर ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला करेक्शन करायचं आहे तर ते तुम्ही 5 नोव्हेंबर 2024पासून तर ते तुम्ही 7 नोव्हेंबर 2024पर्यंत, म्हणजे तुम्ही 2 ते 3 दिवस तुम्हाला ह्यांनी दिलेले आहेत, तुम्ही या 3 दिवसामध्ये यामध्ये करेक्शन करू शकता. तर ह्यांनी दिलं आहे की the candidate will be allowed to correct and resubmit his modified correction online application form 2 times. तुम्ही याच्यामध्ये 2 टाईम जे आहे ते फक्त करेक्शन करू शकता, त्यापेक्षा जास्त तुम्ही करेक्शन नाही करू शकत. हे पण एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. सेंटर ऑफ एक्झामिनेशन, तुम्हाला जे सेंटर आहेत ते सेंटर दिले आहे त्यांनी इथे आपल्या महाराष्ट्रात सेंटर, तुम्ही महाराष्ट्रामध्ये जे त्यांनी सेंटर दिलेले आहेत ते आहेत, बघूया आपण ते सेंटर कुठले कुठले आहेत ते. तर बघा, यांनी महाराष्ट्रासाठी जे आहे दिलेले आहे ते दिले आहे पणजी, अहमदाबाद, गांधीनगर, मेहसाणा, राजकोट, सुरत, वडोदरा, अमरावती, औरंगाबाद, जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक आणि पुणे. तर हे आहे ते तुम्ही एवढ्यापैकी तुम्हाला महाराष्ट्रामध्ये जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही एवढेच तुमचे आहेत ते, यापैकी तुम्ही कुठलाही निवडू शकता. A candidate has to give options for 3 centers in the order of priority. तर तुम्ही 3 सेंटर जे आहे ते निवडू शकता आणि तुम्हाला त्याच्यामध्ये एक सेंटर तुम्हाला कुठलंही दिलं जाईल. एक्झाम कशी होणार आहे, एक्झाममध्ये तुमचा सिलेबस काय असणार आहे तर ते पण बघूया आपण. तर यांनी सिलेबस दिलेला आहे, तर कॉम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन आहे. The computer based examination will consist of one objective type paper containing 80 questions carrying 2 marks each with the following composition. तर 80 मार्काचा पेपर असणार आहे, सॉरी 80 क्वेश्चन असणार आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येकाला 2 मार्क असणार आहेत. ठीक आहे, तर पार्ट 1मध्ये जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग आहे 20 मार्कासाठी, त्याचे सॉरी 20 क्वेश्चन आहेत, त्याचे तुम्हाला 40 मार्क असणार आहेत. त्यानंतर पार्ट बीमध्ये general knowledge and general awareness आहे, सेम 20 क्वेश्चन.
त्याच्यानंतर एलिमेंटरी मॅथमॅटिक्स आहे 20 क्वेश्चनसाठी. त्याच्यानंतर हिंदी आणि इंग्लिश आहे 20 मार्कासाठी. तर एकूण हे असे 80 क्वेश्चन्स आहेत आणि तुम्हाला याच्यामध्ये 160 मार्काचा हा पेपर आहे आणि टाईम जो असणार आहे तो आहे 60 मिनिटाचा याच्यामध्ये, म्हणजे 1 घंट्याचा हा एक्झाम तुमची होणार आहे. ठीक आहे. All the questions will be objective multiple choice type. सगळे जे क्वेश्चन आहेत ते ऑब्जेक्टिव्ह आहेत, म्हणजे MCQचे जे क्वेश्चन असतात ते सेम MCQ question असणार आहेत आणि लँग्वेजेस जे आहेत ते एवढ्या लँग्वेजमध्ये तुम्ही देऊ शकता. ठीक आहे. तर ही पूर्ण इन्फॉर्मेशन झालेली आहे. तुम्हाला यापेक्षा पण अजून एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन काय तुम्हाला हवी असेल तर तुम्ही या जाहिरातला या पूर्ण जाहिरात बघा. सॉरी, आणि याच्यामध्ये अजून एक फिजिकलचं दिलेलं आहे. फिजिकल जी टेस्ट आहे ती बघा. इव्हेंट 5 किलोमीटर जे आहे तुम्हाला ते 24 मिनिटामध्ये 5 किलोमीटर आहे. फिमेलसाठी, मेलसाठी आहे ही, फिमेलसाठी 1.6 किलोमीटर आहे. हे तुम्हाला 8.5 मिनिटामध्ये करायचं आहे, 8 मिनटं 30 सेकंद. त्यानंतर for candidates other than those belonging to the Ladakh. त्यानंतर परत एक हे आहे 1.6 kilometre in 7 minutes, हे मेल कॅन्डिडेटसाठी आहे आणि 800 मीटर आहे ती 5 मिनिटामध्ये फिमेलसाठी आहे. ठीक आहे. तर फिजिकल स्टँडर्ड टेस्ट, त्यानंतर तुमचं फिजिकल जे आहे ते ह्याच्यामध्ये मेलची जी हाईट दिलेली आहे ती आहे ते 170 सेंटीमीटर दिलेली आहे, फिमेलचे 157 सेंटीमीटर दिलेली आहे. त्याच्यामध्ये रिलॅक्सेशन्स आहेत कास्ट वाईज, हे पण तुम्ही बघून घ्या. All candidates belonging to ST, जर तुमची कास्ट ST आहे तर तुम्हाला मेल कॅन्डिडेटला 162.5, फिमेलला 150 सेंटीमीटर. त्यानंतर हे नॉर्थ रिजनचे असतील, नॉर्थवाले तर ह्यांनाही दिलेले आहे 157, 147. हे प्रॉपर बघून घ्या. तुम्हाला जर तुम्ही रिलॅक्सेशनमध्ये येत असाल तर नॉर्मल, जर तुम्ही नॉर्मल कॅन्डिडेट आहात तर तुमची मेलची जी आहे ती 170 असायला पाहिजे आणि फिमेलची आहे ते 157 असायला पाहिजे. ठीक आहे. चेस्ट जी आहे ती मेलची चेस्ट आहे ती 80 सेंटीमीटर असायला पाहिजे आणि तुमची छाती जी आहे ती फुगून तुमची 5 सेंटीमीटर एक्स्ट्रा म्हणजे 85 झाली पाहिजे. तर ह्याच्यामध्ये पण रिलॅक्सेशन्स आहेत. जर तुम्ही मेल कॅन्डिडेट आहात तर तुम्हाला ह्याच्यामध्ये ST आहात तुम्ही तर तुम्हाला ह्याच्यामध्ये 76 आहे प्लस फुगून त्याच्यामध्ये 5 एक्स्ट्रा. ठीक आहे. वेट, तर ह्याच्यामध्ये जे scrutiny of eligibility of candidate for relaxations in height and chest measurement will be carried out after qualifying PET and before PST by the PT board. Relaxation in height and chest as the mentioned above the candidate than those belonging to ST category will only put to candidate the time relaxation of the. तर ठीक आहे, हे वाचून घ्या पूर्ण प्रॉपर. जर तुम्ही रिलॅक्सेशनमध्ये येत असाल तर रिलॅक्सेशनसाठी आणि खूप सारे पॉईंट दिले आहेत, ते पॉईंट प्रॉपर वाचून घ्या. नॉर्मल कॅन्डिडेटसाठी पॉईंट नाही आहेत. तुम्ही नॉर्मल जरी असाल कॅन्डिडेट जनरलवाले तरी प्रॉपर एकदा जे आहे ते जाहिरात वाचून घ्या, त्यानंतरच अप्लाय करा. ठीक आहे. त्याने मेडिकल दिलेलं आहे, मेडिकल सर्टिफिकेट पण लागते, त्यानंतर मेडिकल पण होते, ते पण त्यांनी दिलेलं आहे. Admission to the examination. All candidates who register themselves in response to this examination notice by the Closing date and time. तर हे नॉर्मल इन्स्ट्रक्शन्स आहेत, तुम्हाला जे वेळेत ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचे आहेत. ठीक आहे, तर ही इन्फॉर्मेशन होती. तर प्रॉपर ह्याच्यामध्ये जाहिरात बघा आणि त्यानंतरच अप्लाय करा. ॲप्लिकेशनची लिंक, त्यानंतर वेबसाईटची लिंक, ऑफिशियल वेबसाईट आहे ही वाली ऑफिशियल वेबसाईटची लिंक आणि मी हे जे नोटिफिकेशन जाहिरात आहे याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देत आहे. तुम्ही त्यावर जाऊन लिंकवर डायरेक्ट क्लिक करून तुम्ही इथे येऊ शकता. प्रॉपर जाहिरात वाचा आणि त्यानंतरच अप्लाय करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच.